जालन्यात तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणारा एक जेरबंद, दोन धारदार तलवारी जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालन्यात तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत दोन धारदार तलवारी पोलिसांनी जप्त केल्या आहे. जालना तालुक्यातील पोखरी सिंदखेड येथील वैजनाथ परळकर, वय वर्ष 34, या तरुणाने त्यांचा वाढदिवस तलवारीने केक कापून साजरा केला होता. याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. यावेळी गुन्हे शाखेच्या पथकाने पोखरी सिंदखेड येथे जाऊन तरुणाच्या घराची झडती घातली असता त्यांच्याजवळ दोन धारदार तलवारी पोलिसांना मिळून आल्या. त्यामुळे पोलीस पथकाने सदरील तरुणास ताब्यात घेऊन त्याच्याजवळ सापडलेल्या दोन धारदार तलवारी जप्त केल्या आहे. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे.
जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या की अवैध शस्त्रावर कारवाई करा. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे वैजनाथ बंडोप्पा परळकर, वय 34 वर्ष, राहणार पोखरी सिंदखेड, तालुका जिल्हा जालना, या आरोपीने तलवारीने केक कापून समाज माध्यमावर प्रसारित करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावरून सदरील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी, ज्यांची किंमत 5000 रुपये अशी जप्त करण्यात आली आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व सिटी SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या PSI वाघ साहेबाच्या पथकाने केली आहे.